आगामी गणेशोत्सवानिमित्त अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गणेश मंडळांची बैठक घेण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत एकूण एकवीस गणेश मंडळाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. यावेळी मंडप उभारणीसाठी महावितरण तसंच नगर परिषदेची आवश्यक परवानगी घेण्याच्या सूचना मंडळाला देण्यात आल्या. तसंच ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी डीजेचा वापर न करण्याचे स्पष्ट निर्देश पोलीस प्रशासनाकडून देण्यात आले. पोलिसांच्या आदेशाचं पालन करत मंडळांनीही डीजे न वाजवण्याच्या भूमिका घेतल्या. तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचं उल्लंघन झाल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी सांगितलं आहे.
बरोबर आहे. आज रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एकूण सार्व एकूण एकवीस सार्वजनिक गणेश मंडळांना आमंत्रित केलं होतं. त्यांची मीटिंग घेण्यात आलेली आहे. आम्ही स्वतः आणि आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे सावंत असे दोघांनी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी मंडप उभारणी तसेच लाईट परमिशन, महानगरपालिकेचे परमिशन घेणं आवश्यक आहे. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून मंडप उभारणी एक चतुर्थांश म्हणजे मंडप उभारणी करणे, तसेच स्वयंसेवक नेमून त्या ठिकाणी मूर्तीची विटंबना होऊ नये किंवा मूर्तीचे संरक्षण करण्याचं काम देणे, तसेच डीजेचा वापर होऊ न देणे, NoisePollution कोणत्याही प्रकारे होणार नाही या गोष्टीची काळजी घेणे इत्यादी महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. डीजे अलाउडच नाही असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तसं मंडळाने देखील मान्य केलेलं आहे. डीजे जर अलाउड असेल तर जास्तीत जास्त NoisePollution होणार आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होणार आहे. या गोष्टीची त्यांना सूचना देण्यात आलेली आहे आणि मंडळाने देखील ते मान्य केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदेशाप्रमाणे तसं कारवाई केली जाणार आहे. नॉईज पोल्युशनची रिडिंग घेण्यात येणार आहे, त्याप्रमाणे त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.